नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास यातील तिसरा पाठ भारतापुढील अंतर्गत आव्हाने या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होतील. तर चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? उत्तर आहे चंदीगड पंजाबला द्यावे. दोन, इतर राज्यातील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत. तीन, सैन्यामधील पंजाबचे संख्या प्रमाण वाढवावे. चार, पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी. दुसरा प्रश्न आहे, जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? उत्तर आहे एक, त्यासाठी भिन्न धर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. दोन, परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झाले पाहिजे. तीन, एकमेकांच्या चांगल्या चालीरीती सद्विचार आपण स्वीकारले पाहिजे. चार, आपल्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांकडे आप-, आपणास तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. हे सर्व जमातवाद नष्ट करण्यासाठी केले पाहिजे. प्रश्न तिसरा, प्रदेशवाद केव्हा बळावतो? उत्तर आहे एक, प्रदेशवाद म्हणजे आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगणे होय. दोन, इतर प्रांतीयांपेक्षा आपण श्रेष्ठ आहोत अशी भावना निर्माण होणे हा अवाजवी प्रांताभिमान होय. तीन, जेव्हा आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला अशा अवाजवी प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते, प्रदेशवाद बळावतो. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. त्यामध्ये एक, जमातवाद. याचं उत्तर पाहूया. एक, आपलाच धर्म श्रेष्ठ आणि इतर लोकांच्या धर्माला कमी लेखणे याला जमातवाद असे म्हणतात. दोन, जेव्हा धर्माच्या अभिमानाचा अतिरेक होतो तेव्हा त्याचे रूपांतर दुराभिमानात होते तेव्हा त्याला जमातवाद असे म्हणतात. तीन, अर्थात संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो.
दुसरा आहे प्रदेशवाद. याचं उत्तर पाहूया. एक, प्रदेशवाद म्हणजे आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगणे होय. दोन, आपल्या प्रांतावर प्रेम असणे स्वाभाविक आहे, परंतु त्याचे विकृतीकरण नसावे. या विकृतीकरणातून प्रदेशवाद निर्माण होतो. तीन, आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला अवाजवी प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते, यालाच प्रदेशवाद म्हणतात. चार, विकासातील असमतोलामुळे प्रदेशवादाला खतपाणी मिळते. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामध्ये एक, ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. उत्तर आहे कारण एक, एकोणीसशे ऐंशी साली पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान या चळवळीने मूळ धरले. दोन, स्वर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूस कट्टर खलिस्तानवादी जर्नेल सिंग भिंद्रनवाले यांच्या भोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले. तीन, या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली. चार, एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये संपादक लाला जगत नारायण यांच्या खून प्रकरणी भिंद्रनवाले यास अटक झाली. पाच, भिंद्रनवालेच्या अनुयायांनी स्वर्ण मंदिर परिसर आपल्या ताब्यात घेऊन तेथे वाळूची पोती रचली. परिसराला किल्ल्याचे स्वरूप आले. सहा, यामुळे पंजाबातील शांतता धोक्यात आली. लोकशाहीसमोर हे मोठे आव्हान होते. म्हणून स्वर्ण मंदिरातून दहशतवाद्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. दुसरा प्रश्न आहे, जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. याचं उत्तर एक, कारण संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. धर्मांधता हा जमातवादाचा पाया आहे. दोन, माणसा माणसातील विश्वास हाच सहजीवनाचा आधार असतो. तो तुटला की सामाजिक ऐक्यास तडा जातो. तीन, सामाजिक ऐक्याशिवाय राष्ट्रीय ऐक्य साधणार नाही, म्हणूनच जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. चौथा प्रश्न, पुढील संक्षिप्त रूपाचे पूर्ण रूप लिहा. एक, एम एन एफ याचा लॉंग फॉर्म आपल्याला लिहायचा आहे. याचा लॉंग फॉर्म आहे मिझो नॅशनल फ्रंट. दोन, N N C Naga National Council. तीन, पी एल जी ए याचा लॉंग फॉर्म आहे पीपल्स लिबरेशन गुरिला आर्मी.
तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरे सांगता येतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, तेही चेक करा. तेही तुम्हाला नक्कीच आवडतील आणि उपयोगी देखील पडतील. तेव्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.